संजय काकांच्या उमेदवारीचा अर्ज आपण आज भरतोय. यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी आलेला आहात. परवा काहीतरी जनसागर महासागर अशा बातम्या फिरत होत्या सांगलीमध्ये, पण आमचाही हा अलोट सागर आहे हे एकदा यांनी या, यावेळेला बघायला हवं. परवा शिवतीर्थावरून सन्मान्य राजसाहेबांनी महायुतीला पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला. नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान करायला हवं. त्यांच्यासारखा पंतप्रधान आजपर्यंत कधी झाला नाही आणि यापुढे कधी होणार नाही, त्यामुळे त्यांनाच पुन्हा संधी द्यायला हवी म्हणून आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला. तर अनेकांच्या बुडाला आग लागली, त्यामध्ये आपल्या सांगलीतलेही काही कमी नव्हते. यांना यांच्याच घरात किंमत नाहीये, पण दुसऱ्याच्या घरात डोकावून बघायची सवय लागली. आणि भावनिक वगैरे होऊन एखादा विषय आपल्याला चालणार नाही यावेळेला, कारण मुळात आपण ज्यांच्याविषयी भावनिक होणार आहोत, होतो आहोत, ते ते सक्षम आहेत का तेही आपल्याला पाहावं लागेल. वसंतदादाच्या पुण्याईवरती वसंतदादांनी अनेक कारखाने दिले, साधा कारखाना यांना सांभाळता आला नाही, त्यांना बँका सांभाळता आल्या नाही, कारखाने बुडवले, बँका बुडवल्या आणि यांना पुन्हा संधी हवी आहे. काँग्रेस पक्षाने सुद्धा यांना नाकारलंय, त्यांच्या महाविकास आघाडीने यांना नाकारले आणि त्याबद्दल यांना आपण आपल्याबद्दल काय सहानुभूतीची लाट वगैरे करायची काही गरज नाही आणि ती होणारही नाही. त्यांनी ती खोटी स्वप्न पाहू नये. येणाऱ्या काळामध्ये जागतिक महासत्ता बनायला हवी, यासाठी ही निवडणूक कुठला तरी कारखाना वाचवायची, कुठल्या तरी माणसाला एखादा सपोर्ट करायची नाहीये, तर देशाला पंतप्रधान करण्यासाठी निवडणूक आहे. आणि यासाठी म्हणून आपल्याला सर्वांनी ताकदीनं सन्माननीय संजय काकांना मतदान करायचं आहे. सर्वांनी मिळून गावागावात चौका चौकामध्ये जाऊन नरेंद्र मोदी यांनी ज्या ज्या योजना राबवल्या, मग महिलांसाठी असतील, उज्ज्वला गॅस असेल, शेतकऱ्यांची पेन्शन असेल, अशा अनेक योजना आहेत, अनेक लाभार्थी आहेत, त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल, त्यांना वस्तुस्थिती समजून सांगावी लागेल. आणि यावेळेला मोठ्या ताकदीने पुन्हा एकदा संजय काकांना या सांगली जिल्ह्यातून खासदार बनवण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची राहील. आणि यामध्ये सांगली जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाही कमी राहणार नाही, मागे राहणार नाही. सर्व सर्व घटक पक्षांच्या खांद्याला खांदा लावून येणाऱ्या काळामध्ये संजय काकांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल, एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.